Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. मोठमोठ्या मिरवणुका आणि डीजेच्या आवाजात शिवजयंती साजरी होत असताना सर्व धर्म समभाव ही शिवरायांची शिकवण आणि शिवरायांचे खरे विचार सांगणारी शिवजयंती सावंतवाडीत साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवर काय म्हणालेत पाहूयात.
रयतेचा राजा शिवाजी महाराजांची आज जयंती. एकीकडे वेगळ्या पद्धतीने शिवजयंती सुरू असताना इथे मात्र वैचारिक शिवाजी महाराजांचा वारसा एकत्र येत सर्व धर्मियांना एकत्र घेत शिवजयंती साजरी केली जाते. सर, गेली अनेक वर्षे ही शिवजयंती तुम्ही साजरी करताय, काय नक्की भावना आहे मागची?
शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यामागचा उद्देश हा शिवाजी महाराजांचा विचार लोकांच्यापर्यंत नेणं हा आहे. शिवाजी महाराज जसे रयतेचे राजे होते, तसेच ते सर्व धर्मीयांना समान वागणूक देणारे राजे होते. एका धर्मातल्या आपण एक हिंदू आहोत आणि अन्य धर्माचा द्वेष करणं हे शिवाजी महाराजांचं तत्त्व नव्हतं. तर हा विचार आजच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे आणि ह्या विद्वेषी वातावरणामध्ये शिवाजी महाराजांचाच विचार हा आपल्याला तारू शकतो, या उद्देशाने आम्ही ही शिवजयंती साजरी करत आहोत.
आज आपण शिवाजी जयंती साजरी करत आहोत आणि आम्हाला सर्व धर्म समभाव म्हणून एकत्र यायला खूप अभिमान वाटतो. कारण काय, ह्या ठिकाणी समाजामध्ये ही एक विचार मांडण्याची ही एक गरज आहे आणि ही गरज सगळ्यात विशेष करून तरुणापर्यंत ती पोचली पाहिजे. कारण केव्हा केव्हा काय होतं, ते विचार वेगवेगळ्या मार्गाने जातात, परंतु ते एका मार्गाने जर आणलं तर ते चांगलं होईल. आणि त्यांचे जे स्वराज्याची संकल्पना आहे, ही संकल्पना संपूर्ण महाराष्ट्र नाही तर पुऱ्या जगभर ती गेली पाहिजे, हेच मला विचार त्यांच्याबद्दल सांगावंसं वाटतं.
रफिकभाई, एकीकडे हिंदू मुस्लिम वाद म्हणजे शिवाजीच्या महाराजांनी करताना दिसत आहे, मात्र शिवाजीचे जे अंगरक्षक होते आणि जे सैनिक होते ते कट्टर शिवाजी महाराज मुस्लिमही होते. याकडे कसं पाहता आणि आजच्या शिवजयंतीबद्दल काय सांगाल?
काही लोक मला असं वाटतं आहे का त्याच्यामध्ये फक्त राजकारण म्हणून यूज करतात. महाराजांचं तर असं सगळ्यांचे ते महाराज असतात, पण काही लोक त्यांना आता फक्त राजनीतीसाठी फक्त यूज करायला लागले असं माझं मत आहे. त्यामुळे लोकांनी समजून घ्यायला पाहिजे की शिवाजी महाराज हे सगळ्यांचे होते. आणि मी आजच्या या शिवजयंती सगळ्यांना मी अभिनंदन करतो आणि दोन माझ्यासाठी सांगतो.
शिवराय हे कुठल्या विशिष्ट धर्माविरोधी लढले नाहीत, तर शिवराय हे आपलं एक स्वतंत्र राज्य स्वराज्य निर्माण करण्यासाठी आणि त्यावेळच्या सगळ्या एकूणच जे आक्रमक न होत होती त्या सगळ्यांच्या विरोधी लढलेले आहेत. आणि सगळ्यांचे त्यांच्या एकूणच हे राज्य निर्माण करताना आरमार त्यांनी निर्माण केलं, त्यावेळेला बोटीचं तंत्रज्ञान त्यांना देणारे हे ख्रिश्चन धर्मीय पोर्तुगीज होते. शिवरायांच्या अनेक आपण सरदार बघितले तर ते मुस्लिम होते, त्यांचे अंगरक्षक मुस्लिम होते. आणखीन हे सगळं जर आपण बघितलं तर शिवराय हे विशिष्ट धर्माचे आणखीन विशिष्ट धर्माच्या विरोधी लढणारे होते, अशा प्रकारचं त्यांचं जे चित्र निर्माण केलं जात आहे त्याविरोधी कुठेतरी आपण एक विचार व्यक्त केला पाहिजे. सगळ्यांनी एकत्र येऊन शिवजयंती साजरी करणे, शिवराय हे सगळ्यांचे आहेत आणि सगळ्या भारतीयांचे आहेत, हा विचार पोचवण्यासाठी हा आपण एकत्र येण्याचा प्रयत्न केलेला आहे.
शिवजयंती साजरी करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत आणि ही आगळीवेगळी शिवजयंती आहे. बाहेर जी शिवजयंती दिसते ती वेगळी आहे आणि इथली आमची वेगळी आहे. ही वैचारिक शिवाजी महाराजांचे विचार समाजापर्यंत नेणारी, शिवाजी महाराजांची जी काही प्रतिमा, खरी प्रतिमा आहे, ही समाजापर्यंत नेण्यासाठी या ठिकाणी आणि सर्व धर्मियांमध्ये एक समभाव निर्माण करण्यासाठी, द्वेषभावना नष्ट करण्यासाठी आम्ही अशा प्रकारचे हे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही भारतीयतर्फे साजरे करत असतो आणि हे पुढेही साजरे करत आहोत. धन्यवाद.
आज ही शिवजयंती साजरी करत असताना शिवाजी महाराजांचा स्त्रीविषयक दृष्टिकोन अधोरेखित करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण आज समाजात चित्र आपल्याला दिसतं ते बलात्कारांच्या बाजूनं शासन व्यवस्था काही वेळा उभी राहताना दिसते आणि अशा वेळेला शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्यातल्या माणसालासुद्धा स्त्रियांवर अत्याचार करण्यासाठी शिक्षा केली होती आणि स्त्रियांप्रतीचा उदार दृष्टिकोन लक्षात येण्यासाठी मला या शिवजयंतीचा आठवण करायला पाहिजे, म्हणजे शिवाजींच्या गुणांची आठवण करायला पाहिजे असं वाटतं. आणि केवळ पोशाखी शिवजयंती साजरी करण्यापेक्षा त्यांचा विचार काय होता हे डोक्यात रुजवणं हे फार महत्त्वाचं वाटतं आणि हे शिवजयंतीला आपण करायला पाहिजे.
आत्ताच एक प्रकरण झालं, बिल्किस बानो प्रकरणात जे बलात्काराची गुन्ह्यातली शिक्षा भोगत होते ते बाहेर आल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला. म्हणजे एकीकडे शिवाजीचे विचार सांगायचे आणि अशा कृती करायची, याबद्दल काय वाटतं?
ही अतिशय घृणास्पद गोष्ट आहे. शिवजयंती साजरी करत असताना अशा गुन्हा करणाऱ्या लोकांना पाठीशी घालणं हा खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचा अपमान आपण करतो हे समजण्याची बुद्धी देव त्यांना देव अशी मी प्रार्थना करू शकते, बाकी काही करू शकत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.